तर आज एक महत्वाची जी बैठक झाली ती नाणार आणि परिसरातली ज्या ग्रामपंचायती आहेत आणि त्या ग्रामपंचायतींनी अशी मागणी केली होती की बॉक्साईडची सुनावणी गणपतीच्या अगोदर दोन दिवस जी नाणारमध्ये होणार होती, तर त्या संदर्भामध्ये त्यांनी शंका व्यक्त केली होती की ही गणपतीच्या अगोदर उत्सव असताना ही सुनावणी कशासाठी, तो प्रकल्प काय आहे तो आम्हाला माहिती नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटने ही सुनावणी लावण्याच्या संदर्भातले निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले होते, परंतु मी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चर्चा केल्यानंतर ही सुनावणी जी आहे ती अनिश्चित काळासाठी आम्ही स्थगित केलेली आहे. तिथले प्रांत जे आहेत ते ग्राउंड रियालिटी तपासतील, त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे देतील. एस पी साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब दोघी चर्चा करून तिथली जी सद्य परिस्थिती आहे त्याचा अहवाल केंद्र शासनाकडे देतील, अशा पद्धतीची बैठकीमध्ये चर्चा झाली. दुसरा एक नाणारच्या दृष्टीनं आणि बारसूच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा विषय होता तो आंदोलनकर्त्यांचा. जी आंदोलनं झालेली आहेत ती आंदोलनं राजकीय आणि सामाजिक असतील तर एकतीस ऑगस्ट पर्यंतचे सर्व गुन्हे मागे घेण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे आणि एस पी साहेबांनी ती तात्काळ दखल घेऊन त्याच्यावरची कार्यवाही देखील सुरू केलेली आहे. आजच्या शिष्टमंडळामध्ये जसे सरपंच होते तसे बारसूच्या संदर्भातले देखील शिष्टमंडळातली लोक होती, अशोक मालम देखील होते. तिथं शासनाची भूमिका म्हणून मी स्पष्ट सांगितली, जी मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, जी उपमुख्यमंत्र्यांची भूमिका आहे की चर्चा केल्याशिवाय कुठचाही प्रकल्प लादणार नाही, ही पहिली जी भूमिका होती ती आजही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे समज गैरसमज आपण हे दूर करू शकतो, पण बॉक्साईडच्या बाबतीतला आजचा निर्णय आम्ही ठाम घेतलेला आहे. ज्या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोन आहे, पश्चिम घाट आहे, त्या ठिकाणी अशा पद्धतीची कार्यवाही होऊ नये ही भूमिका प्रशासनाची लवकरात लवकर आम्ही केंद्र शासनाकडे मांडू. आणि बारसूच्या बाबतीतला देखील आम्ही निर्णय सांगितलेला आहे की तिथल्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठचंही पोलिसांचं बळ वापरून किंवा शासकीय ताकद वापरून कुठचाही प्रकल्प लादणार नाही, हे जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे त्याचं पालन तंतोतंत बारसूसाठी देखील केलं जाईल.